Hi friends, good morning. बघा, मी आज गऱ्याच्या पापड्या केलेल्या आहेत. कुणी गऱ्याच्या म्हणतं, कुणी रव्याच्या म्हणतं. आम्ही आज गऱ्याच्या पापड्या केलेल्या आहेत. आदल्या दिवशी म्हणजे 3 दिवस गहू भिजत घातले, त्याच्यानंतर मग चीक घेतला आणि ज्या दिवशी चीक घेतला का त्या दिवशी मग गरा भिजत घातला संध्याकाळचा. गरा भिजत घातला संध्याकाळी आणि नंतर दुसऱ्या दिवशी चीक फोडला. मग नाही का चीक काय केला, थोडासा फोडला आणि गरा त्यात टाकून हटला. आणि त्याच्यानंतर मग अशा मस्तपैकी कलर कलरच्या पापड्या घातलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते. कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा वाटल्या कशा नाही तुम्हाला पापड्या. हे पहा, सांगा मित्रांनो कशा वाटल्या कशा नाही तुम्हाला आमच्या गऱ्याच्या पापड्या. कारण की लई दिवसापासून चाललं होतं आमचं गऱ्याच्या पापड्या करायच्या करायच्या. आज केल्या फायनली आम्ही गऱ्याच्या पापड्या. कशा वाटल्या ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ऊन बी लई लागते आता. आता दिसल्या का? गुलाबी केल्या, पिवळ्या केल्या आणि पांढऱ्या केल्या. एक डार्क कलर केला, एक फेंट फेंट कलर केला. कशा वाटल्या ते तुम्हाला नक्की सांगा गऱ्याच्या पापड्या. आजचा व्हिडिओ एवढाच. बाय.